हाय, हॅलो, नमस्कार. Mi sushma या आपल्या चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. पाठीमागून फक्त अर्धा इंच गळा आणि तोही ओपन असेल अशावेळी कशी फिनिशिंग करायची आणि ज्या मैत्रिणी नवीन शिकत आहेत त्यांच्यासाठी परफेक्ट फिनिशिंगसाठी खूप साऱ्या टिप्ससुद्धा सांगितलेल्या आहेत. तुम्हाला जर बॅक ओपनची कटिंग कशी करायची हे माहीत असेल तर सुरुवातीचा व्हिडिओ थोडा स्किप करून तुम्ही पुढे बघा. ज्या मैत्रिणी नवीनच शिकत आहेत अशा मैत्रिणींसाठी मी हे खास दाखवलेलं आहे, जेणेकरून त्यांना सहज समजेल पाठीमागून ओपन असेल तर कशा पद्धतीने कटिंग करायची, म्हणून मी इथे अगदी थोडक्यात इथे दाखवलेलं आहे. तर आपण पाठीमागची बाजू ओपन साईडला म्हणजे दोन बाजू असतात त्या साईडला कट करायची आहे आणि आपली पुढची बाजू आपण घडीवरती कट करायची आहे. मला जशी माझ्या वेळेची किंमत आहे तशीच मला तुमच्या वेळेची सुद्धा किंमत आहे, म्हणून मी उगाच विनाकारण काहीही न दाखवता किंवा काहीही बडबड न करता जे गरजेचं आहे तेच गोष्टी सांगत असते. कधी कधी तुमच्याशी गप्पा मारायच्या असतात, तुम्हाला अजून काही गोष्टी सांगायच्या असतात. विनाकारण बोलत बसण्यापेक्षा जिथे खरंच फक्त दाखवायचं असतं, बोलण्याची गरज नसते, अशा वेळी मग जे काही मला सांगायचं असतं त्या गोष्टी मी सांगत असते, जेणेकरून मला जे काही सांगायचं आहे ते सांगूनसुद्धा होते आणि तुमचा विनाकारण वेळसुद्धा वाया जात नाही. आता आपली पाठीमागची बाजू कट करून झालेली आहे. आता आपण पुढची बाजू कट करून घ्यायची आहे. आणि हो, बोलण्याच्या नादात एक गोष्ट मी विसरले की तुम्ही बघितलं असेल अस्तर किती छोटं होतं, म्हणजेच किती कमी होतं आपलं. तर आपल्याकडे प्रिन्स कटसाठी अस्तर शिल्लक नाहीत, तर माझ्याकडे मॅच होईल अशा पद्धतीचं अस्तर होतं, तिथे मी पुढचा पार्ट काढून घेतलेला आहे. पुढचा पार्ट तुम्ही वेगवेगळा काढलात तरी चालेल, म्हणजेच पुढचा पार्ट घडीवरती काढायची गरज नाही, वेगवेगळे दोन काढले तरी चालेल. आता आपण मेन पीसवरती अस्तर कटिंग करून घ्यायचं आहे. तर आपली पुढची बाजू आठवणीने आपण घडीवरतीच कट करायची आहे, नाहीतर तुम्ही घाईघाईत नेहमीप्रमाणे जर तुम्ही कटिंग केली तर आपल्या पुढच्या बाजूचे दोन पार्ट होतील, मग आपली कटिंग पूर्णपणे बिघडेल. त्यामुळे आठवणीने पुढची बाजू आपण घडीवरतीच कट करायची आहे. तुम्ही पाठीमागची बाजू ओपन साईडला कट केली तरी चालेल किंवा घडीवरती कट केली तरी चालेल आणि बाकीचे पार्ट्स तुम्ही जिथे जागा असेल तिथे कट केले तरी चालतील. तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर तुम्हाला वाटेल की मी बाहीची कटिंग दाखवली नाही, पण मी बाहीची कटिंग ऑलरेडी दाखवलेली आहे आणि पफ स्लीव्समध्ये दाखवलेली आहे. तेही अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही कसे पफ शिवू शकता हे दाखवलं आहे. त्यामुळे तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. आपली कटिंग तयार आहे. आता आपण स्टिचिंग कशी करायची हे बघूया. तर मी अगोदर पुढचा भाग घेतलेला आहे आणि एकमेकांवरती ठेवून शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपण पुढचा गळा कट करून घेऊयात. पुढचा गळा कट करताना आपण पुढची बाजू व्यवस्थित अशी फोल्ड करायची आहे आणि जेवढा तुमचा गळा डीप असेल तेवढा गळ्याची मार्किंग करून अशा पद्धतीने गळा कट करून घ्यायचा आहे. तुम्ही पुढचा गळा अगोदरच कट केला तरी चालेल. मला मेन पीस आणि अस्तर एकत्र केल्यानंतर गळा कट करणं सोपं वाटलं, त्यामुळे मी आता कट केला. तुम्हाला ज्यावेळी सोपं वाटेल त्यावेळी तुम्ही कट केला तरी चालेल.
प्रिन्स कटसुद्धा आपण साईडला जोडून घेतलेले आहेत. ते कसे जोडायचे तुम्हाला माहीत असेलच, त्यामुळे मी इथे दाखवलं नाही. गळ्याला क्रॉस पट्टी लावून गळा पलटी करून घ्यायचा आहे. पण पट्टी लावून झाल्यानंतर त्याला छोटे कट द्यायचे आहेत, नंतर गळा पलटी करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही नेहमीप्रमाणे पायपिंग केली तरी चालेल. आता पण पाठीमागच्या बाजूवरती गळ्याची मार्किंग करून घ्यायची आहे. ज्यांनी सुरुवातीचा व्हिडिओ स्किप करून इथपर्यंत आला असाल तर व्हिडिओ आता इथून पुढे व्यवस्थित बघा.
तर आपला पाठीमागचा गळा गोलच आहे, तर आपण गोल गळ्यावरती मार्किंग करून गळा कट करून घेतलेला आहे. आता आपण मेन पीसवरती अस्तर ठेवून मेन पीससुद्धा आपण कट करून घेतलेला आहे. आपला कापड एक्स्ट्रा होतं म्हणून मी मेन पीस घडीवरतीच कट केलेला आहे. मेन पीसवरती गळा कट करून झाल्यानंतर मध्ये जी छोटीशी घडी होती ती पण आपण कट केलेली आहे. म्हणजे दोन पार्ट आपण वेगळे करून घेतलेले आहेत. आता आपल्या पाठीमागचे चार भाग तयार झाले, तर आपण दोन भाग साईडला ठेवून फक्त दोनच भाग घेणार आहोत. सॉरी, सरळ मेन पीसवरती अस्तर ठेवून आपण शिलाई मारून घ्यायची आहे. तर आता आपण शिलाई मारताना गळ्याला शिलाई मारून आपण कमरेला सुद्धा शिलाई मारून घेणार आहोत.
मी दर मंगळवारी व शुक्रवारी असे शिलाई रिलेटेड व्हिडिओ बनवत असते आणि तुम्हाला तर माहीतच आहे की एखादा नवीन पॅटर्न आला तर तो अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसं शिवायचा आणि त्यामध्ये तुमच्याकडून काय चुका होऊ शकतात, त्या कशा टाळू शकतो, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगत असते. त्यामुळे तुम्हाला जर स्टिचिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा.
गोल भागावरती छोटे छोटे कट द्यायचे आहेत आणि गळा व्यवस्थित सरळ करून घ्यायचा आहे. मधला आपला फक्त अर्धा इंचाचा भाग ओपन आहे, त्यामुळे एखाद्या टोकदार वस्तूच्या मदतीने आपण गळा व्यवस्थित असा बाहेर काढून घ्यायचा आहे. आता आपण मधली अर्धा इंचाची पट्टी व्यवस्थित अशी बाहेर काढून घेतलेली आहे आणि गळा हाताने व्यवस्थित प्रेस करून तयार करून घेतलेला आहे. आता आपण एक्स्ट्राची पट्टी लावून घेऊयात. कमरेच्या पट्टीपेक्षा आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन अशा पद्धतीने पट्टी जोडून घेणार आहोत. नंतर पट्टी सरळ करून एक्स्ट्राची पट्टी आपण अशा पद्धतीने फोल्ड करून वाढीव पट्टी तयार करून घेणार आहोत. हे सांगण्यापेक्षा तुम्ही व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल आपण कशा पद्धतीने हे केलेलं आहे ते. आता आपली पाठीमागची एक साईड तयार आहे. आता आपण दुसरी साईड तयार करूयात. तर आता आपण दुसऱ्या साईडला शिलाई मारताना आपण पूर्ण सगळीकडून शिलाई मारायची आहे. म्हणजे आपला छोटा जो अर्धा इंचाचा गॅप आहे त्या गॅपवरून सुद्धा आपण शिलाई मारायची आहे. जर तुम्ही घरगुती व्यवसाय करत असाल तर हा व्हिडिओ तुम्ही बघून ठेवा, म्हणजे भविष्यात जर तुमच्याकडे अशा पद्धतीचा ब्लाऊज आला तर तुम्हाला ते माहीत असलं पाहिजे की अशा पद्धतीचा ब्लाऊज असेल तर कशा पद्धतीने आपण फिनिशिंग करायची. आणि तुम्ही शिलाई मारताना तुम्हाला जर कुठे कमी जास्त वाटत असेल तर आपण नंतर डबल शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित अशी लेवल करून घ्यायची आहे. आता आपण गोलाकार भागावरती छोटे छोटे कट देऊन घेणार आहोत. कट दिल्यानंतर आपण हे पलटी करून घ्यायचं आहे. तर मध्ये आपला आता जॉईंट आहे, त्यामुळे आपण मध्ये व्यवस्थित असं पलटी करून घ्यायचं आहे.
कमरेचा भाग आपण पलटी केल्यानंतर गळासुद्धा व्यवस्थित असा पलटी करून घ्यायचा आहे आणि हाताने प्रेस करून घ्यायचा आहे. तर आपली पाठीमागची दुसरी बाजूसुद्धा तयार आहे. आपण एखाद्या ठिकाणी कापड पलटी केल्यानंतर ते कापड अशा पद्धतीने उभं राहतं. ते कापड व्यवस्थित असं खाली प्लेन बसण्यासाठी पण त्यावरती अशा पद्धतीने बोट फिरवायचं आहे. बोट फिरवल्यामुळे आपलं सारखं व्यवस्थित अगदी बसतं. कोणालाही सहज समजेल अशा पद्धतीने मी हे सांगितलेलं आहे. तुम्हाला हे कसं वाटलं हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, एवढा डीप गळा असून सुद्धा किती छान आपली फिनिशिंग आलेली आहे. कुठे आपली एक्स्ट्राची पट्टी वाढीव दिसत नाही, म्हणजेच ते कुठे विचित्र दिसत नाही. अगदी व्यवस्थित आणि फिनिशिंगमध्ये आपलं हे दिसतंय. तर आता आपण पुढच्या बाजूला टक्स मारून घेणार आहोत. तर आपण पुढे टक्स मारताना जिथे आपला टक्स पॉईंट असेल, म्हणजे जिथे आपला जास्त भाग असेल तिथे आपल्याला टक्स मारायचा आहे. तर टक्स मारताना आपण मध्ये जास्त अंतर घ्यायचं आहे आणि साईडला कमी अंतर घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपण छोटासा असा टक्स मारून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण टक्स मारल्यामुळे आपला पफ छान होतो आणि पुढचा पार्टसुद्धा आपला खूप जास्त मोठा वाटत नाही. त्यामुळे अशा पद्धतीचा टक्स मारायचा आहे. तुम्ही नाही मारलात तरी चालेल.
हे बघा, टक्स मारल्यानंतर आपले पफ कसे दिसत आहेत, म्हणजेच त्याला चांगला व्हॅल्यूम येतो. त्यामुळे अशा पद्धतीने पफला टक्स मारायचे आहेत. आता आपण अगोदर शोल्डर जोडून घ्या. शोल्डर जोडताना अगोदर आपण पुढची बाजू घेतलेली आहे. पुढच्या बाजूची जी गळ्याची पट्टी आहे ती आपण साईडला करायची आहे आणि त्यावरती पाठीमागचा शोल्डर ठेवायचा आहे. आणि पाठीमागचा शोल्डर ठेवल्यानंतर जे आपण साईडला केलेली गळ्याची पट्टी त्या शोल्डरवरती ठेवायची आहे आणि नंतर शिलाई मारायची आहे. तुम्हाला हे समजण्यासाठी मी अगदी जवळून दाखवलेलं आहे. शोल्डरवरती आपण डबल शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जी शोल्डरची पट्टी आहे ती सरळ करून घ्यायची आहे. आपली पट्टी छोटी असल्यामुळे आपण शिलाई मारलेलं कापड सगळं आतमध्ये जात नव्हतं, त्यामुळे टोकदार वस्तूच्या मदतीने ते कापड आतमध्ये ढकललेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही शोल्डर जोडल्यामुळे शोल्डर आतून आणि बाहेरून दोन्ही साईडून शोल्डरची फिनिशिंग छान येते. नंतर गळ्याच्या पट्टीवरती शिलाई मारायची आहे. जर तुम्हाला हात शिलाई आवडत असेल तर हात शिलाई करायची आहे. आता पण याला हात जोडून घ्यायचे आहे. तर हात कसे जोडायचे हे अगदी मी तुम्हाला 2 मिनिटात दाखवते. म्हणजेच काही छोट्या छोट्या टिप्स असतील त्या या व्हिडिओमध्ये मी शेअर करते. ह्याची कटिंग आणि स्टिचिंग अगोदरच मी अपलोड केलेले आहे, तरी काही छोट्या टिप्स त्यावेळी सांगायच्या राहिल्या असतील त्या व्हिडिओमध्ये मी कव्हर करते. अगोदर मी फक्त पाठीमागे ओपन असेल तर कशी फिनिशिंग करायची हेच दाखवणार होते. नंतर म्हटलं की आपल्या जे शिकाऊ मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अगदी व्यवस्थित आणि डिटेलमध्ये दाखवावा, जेणेकरून त्या पहिल्यांदाच पाठीमागून ओपन गळ्याचा ब्लाऊज शिवत असतील तर त्यांना कोणताही प्रॉब्लेम यायला नको. म्हणून मी अगदी थोडक्यात पण समजेल अशा भाषेत सांगितलेलं आहे, जेणेकरून शिकाऊ मैत्रिणी आहेत त्यांना सहज समजेल. आपण सरळ मेन पीसवरती अस्तर ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. नंतर अस्तर पलटी करून त्यावरती दाब शिलाई मारून घ्यायची आहे.
ज्या मैत्रिणी नेहमी ब्लाऊज शिवतात त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहीत असतात, पण ज्या मैत्रिणी यूट्यूबवरती बघून ब्लाऊज शिवायला शिकत असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूपच युजफुल ठरलेला आहे. तर मला खाली कमेंट करून सांगायला विसरू नका की तुमच्यासाठी हा व्हिडिओ युजफुल ठरला की नाही. आपण नंतर हाताच्या शेपला शिलाई मारून एक्स्ट्राचं काही कापड होतं ते सुद्धा कट करून घेतलेलं आहे.
तुम्हाला जर बाहीचा शेप थोडासा वेगळा वाटत असेल तर ही आपली पफ स्लीव्स आहे, याची कटिंग मी अगोदरच अपलोड केलेली आहे. तुमचे जर बाही जोडून झाल्यानंतर बाहीची जोड जर खालीवर होत असतील तर बाही जोडायला घेण्या अगोदरच अशा पद्धतीने हे अंतर मोजून बघायचं आहे. हे अंतर कमी जास्त असेल तर जी बाजू जास्त आहे ती कट करायची आहे. आता आपण शोल्डरच्या मध्यापासून दोन्ही साईडला 1-1 इंचाची मार्किंग करायची आहे आणि आपण बाहीच्या मध्यापासून दोन्ही साईडला 3 इंचाची मार्किंग केली होती. सुरुवातीला बाही आपण नेहमीप्रमाणे जोडून घ्यायची आहे. आपण जी 3 इंचाची मार्किंग केली होती ती मार्किंग बरोबर आपल्या शोल्डरच्या 1 इंचाच्या मार्किंगची इथे येते. मग तिथून आपण चुन्या घ्यायला सुरुवात करायची आहे. तुम्ही छोट्या चुन्या घेतल्या तर तुमच्या 5 चुन्या येतील आणि तुम्ही जर मोठ्या चुन्या घेतल्या तर तुमच्या 4 चुन्या येतील. बरोबर आपण बाहीच्या 6 इंचामध्ये चुन्या घ्यायच्या आहेत आणि त्या चुन्या आपण शोल्डरच्या 2 इंचामध्येच बसवायच्या आहेत.
मी बाही कशी जोडली हे तुम्ही अगदी व्यवस्थित बघा. सगळीकडून आपलं अंतर सेम आहे, कुठेही कमी जास्त अंतर नाही आणि आपण सगळीकडून अर्धा अर्धा इंचच अंतर पकडायचं आहे, म्हणजेच 1-1 सेमी अंतर पकडायचं आहे. तुम्ही जर अंतर कमी जास्त पकडलं तर तुमची बाहीची फिनिशिंग चांगली येणार नाही. हे बघा आपल्या हातात जोडून झालेले आहेत आणि आपला पफ पण किती छान दिसतोय. आपण शोल्डरपासून 2 चुन्या त्या साईडला आणि 2 चुन्या ह्या साईडला बरोबर अशा सेंटरमध्येच घेतलेल्या आहेत. आता आपण साईडची फिटिंग करून घेऊयात. तुम्हाला जर साईडच्या फिटिंगची फिनिशिंगची व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी नक्कीच त्याच्यावरती अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ अपलोड करेन. नवीन शिकणाऱ्या ताईंसाठी हा व्हिडिओ युजफुल ठरला की नाही, अजून तुम्हाला परफेक्ट फिनिशिंगसाठी काय प्रॉब्लेम येतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझी शिकवण्याची पद्धत तुम्हाला समजते की नाही किंवा आवडली की नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हे लटकन कसे बनवले ह्याचा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेन. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया छानशी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि टेक केअर.